श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, daily routine मध्ये खूप खूप स्वागत आहे. इथं माझी सकाळची कामं चालू आहेत. रात्री धुवून ठेवलेली भांडी मांडून घेतली, देवपूजा केली. देवपूजा करून <clears throat> देवपूजा आवरली, छान मोगऱ्याची फुलं वगैरे घातली देवाला, मस्तपैकी देवपूजा केली व बाकीची कामं आवराय घेतली. सकाळी चहा नाश्त्याची भांडी वगैरे धुतलीत. थोडी पडलेली भांडी पटपट धुवून घेतलीत. नंतर कपडे वगैरे धुवायला जायचं होतं म्हणून इकडे भांडी धुवून घेतली. भांडी धुवून झाल्यावर इकडे नाश्त्यासाठी उडदाची डाळ, तांदूळ, हरभऱ्याची डाळ वगैरे सगळं भिजवून ठेवलं होतं आप्पे करण्यासाठी. ते बारीक करून घेतलं पीठ. नंतर इथे झाडाचे पेरू काढून घेतले. रोजचे एवढे पेरू सापडतात पिकलेले. दोन झाडं आहेत किचनच्या मागे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. व सायंकाळी असा 4-5 वाजता पाऊस आलेला मस्तपैकी. भरपूर वळवाचा पाऊस खूप मोठा झाला काल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. मस्त पाऊस पडत होता आणि दिवसभर माती छान तापली होती, त्यामुळे पाऊस पडल्यामुळे मस्त सुगंध सुटला होता मातीचा. मस्तपैकी आम्ही बाहेर सगळेजण पाऊस बघत उभा राहिलेलो. इथं साईशाला पण पाऊस बघायचा होता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.